स्वतःचं घर बांधायचं स्वप्न तुमचं आहे, पण कन्स्ट्रक्शन लोन घेण्याच्या प्रोसेसची माहितीच नाही. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे स्पेशली, कारण आज मी तुम्हाला एक एक गोष्ट समजावून सांगणार आहे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, मी संदेश कुलकर्णी आणि तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल FinanceCareMarathi वर, जिथे आम्ही देतो सर्व प्रकारच्या लोनबद्दल संपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेत. आज आपण बोलणार आहोत घर बांधण्यासाठी लागणाऱ्या कन्स्ट्रक्शन लोनबद्दल. याआधी आपण होम लोन वर सविस्तर माहिती दिली होती आणि त्यावर आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने कमेंट केली आहे की कन्स्ट्रक्शन लोनची माहिती देणारा व्हिडिओ बनवा. तर आता बघा, कन्स्ट्रक्शन लोन कोण घेऊ शकतो. एक म्हणजे नोकरी करणारे सॅलरीड पर्सन. या कन्स्ट्रक्शन लोनमध्ये काही टर्म्स आणि कंडिशन्स आहेत, जसे की जॉब करणाऱ्या पर्सनची सॅलरी त्या व्यक्तीच्या स्वतःच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे त्या सॅलरीड पर्सनची सॅलरी जर कॅशमध्ये मिळत असेल तर लोन मिळणं थोडंसं कठीण आहे. आता आपण बघणार आहोत बिझनेस करणाऱ्यांसाठी कन्स्ट्रक्शन लोन मिळवण्यासाठीची प्रोसेस काय असेल आणि कोणत्या गोष्टी यासाठी लागतात लोन मिळवण्यासाठी. तर बघा, ITR, GST number, बिझनेसचं रजिस्ट्रेशन, बॅलन्स शीट सारखे डॉक्युमेंट्स लागतात बिझनेस करणाऱ्या पर्सन्सला कन्स्ट्रक्शन लोन मिळवण्यासाठी. हे डॉक्युमेंट्स असल्यावर सरकारी बँक देखील लोन देते. त्यासोबतच स्वतःचा व्यवसाय असणारे म्हणजे सेल्फ एम्प्लॉईड प्रोफेशनल्स हे सुद्धा कन्स्ट्रक्शन लोनसाठी पात्र आहेत. यामध्ये डॉक्टर्स, वकील, CA यांना त्यांची प्रोफेशनल डिग्री लागते, ती असल्यास हे देखील कन्स्ट्रक्शन लोनसाठी पात्र आहेत. आता जमिनीबाबत असणारी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. एकतर तुमची जमीन रेसिडेन्शियल झोनमध्ये असावी, गावात असेल तरी चालेल. आणखी एक गोष्ट म्हणजे ती जमीन तुमच्या नावी नसेल तर संबंधित व्यक्तीला को ॲप्लिकंट बनवून लोन मिळवू शकतं. आता कन्स्ट्रक्शन लोन मिळवण्यासाठी आवश्यक असणारे व्यक्तीचे वय आणि पात्रता बघूया. कन्स्ट्रक्शन लोनसाठी अप्लाय करणाऱ्या व्यक्तीचे वय 24 ते 55 वर्षादरम्यान असेल तर ती व्यक्ती हे लोन मिळवण्यासाठी पात्र असेल. तसेच 24 ते 40 वयोगटात असणाऱ्या व्यक्तींना जास्त लोन मिळण्याची शक्यता आहे. यावर interest रेट किती लागतो तर हे सर्व तुमच्या क्रेडिट स्कोअरवर डिपेंड आहे. तुमचा क्रेडिट स्कोअर 750+ असेल तर बेस्ट आहे आणि लोन हिस्ट्रीवर पण बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. SBI सारख्या बँकांचा व्याजदर 7.5% सुरू होतो, पण काही प्रायव्हेट बँका 14% ते 16%पर्यंतही जाऊ शकतात. आता ही लोन Ammount कशी ठरते ते बघूया. एक म्हणजे तुमचं उत्पन्न. तुमच्या मंथली इन्कमचं 30 ते 40, 30 ते 50% EMIला लावतात. त्याचबरोबर तुम्हाला समजा जर 25,000 रुपये सॅलरी असेल तर त्यावरती 8,000 रुपयांपर्यंत EMI शक्य आहे. दुसरं म्हणजे प्रोजेक्ट कॉस्ट. घराची अंदाजे किंमत 30 लाख रुपये असेल तर 90%पर्यंत लोन मिळू शकतं आणि रुपये 75 लाखापेक्षा जास्त किमतीच्या घरासाठी 75% लोन मिळतं. दोन्हीपैकी जे कमी असेल त्यानुसार लोन Ammount ठरते. आता याकरिता डॉक्युमेंट्स कोणते लागतात हे जाणून घेऊया. एक म्हणजे नोकरी करणारे, व्यावसायिक आणि प्रोफेशनल लोक यांच्यासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट्स लागतात. लोन सँक्शन नंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे प्रॉपर्टी गहाण ठेवणे किंवा त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्रॉपर्टी मॉर्टेज. या विषयावरती माहिती देणारा एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच या चॅनलवरती बनवेन. तर कन्स्ट्रक्शन लोनची जी रक्कम आहे ती आपल्याला कशा प्रकारे मिळते ते बघूया. यातली पहिली स्टेज आहे घराचं पायाभरणी झाल्यावर 20 ते 30% रक्कम मिळते. यातील दुसरी स्टेज आहे घराच्या कन्स्ट्रक्शनच्या कामाला सुरुवात झाल्यापासून घराचं बरंचसं काम पूर्ण झालं असेल तर 40 ते 50% रक्कम मिळते लोनची. आणि तिसरी स्टेज आहे घर पूर्ण झाल्यावर उर्वरित रक्कम मिळते. यासाठी पैसे हप्त्यांमध्ये उचलता येतात 3 ते 5 स्टेपमध्ये. आता कन्स्ट्रक्शन लोनशी संबंधित काही महत्त्वाच्या आणि बोनस टिप्स लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा interest रेट कंपेअर करा आणि प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण करा, कारण लोन घेतल्यानंतर सुरुवातीला फक्त interest भरावा लागतो, प्रोजेक्ट कम्प्लिशन नंतर EMI सुरू होतो. तर आपल्याला मी आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल आणि यातली माहिती देखील आपल्याला समजली असेल. तर कन्स्ट्रक्शन लोन हा मुद्दा तसा लोनमध्ये खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या FinanceCareMarathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांशी, जेणेकरून त्यांना देखील जर गरज असेल कन्स्ट्रक्शन लोनची तर त्यांना याची माहिती मिळू शकेल. तर धन्यवाद.